मित्रांनो, टर्निंग पॉईंट चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. आपण डे टू डे चालू घडामोडीचे व्हिडिओ बनवत आहोत आणि ते व्हिडिओ फक्त तीन ते चार मिनिटांमध्ये कव्हर होतील अशा प्रकारचे असतील, जेणेकरून तुम्हाला चालू घडामोडी रोजच्या रोज अभ्यासता येतील. आता बघा मित्रांनो, आज आहे एकवीस जुलै. एकवीस जुलैचे चालू घडामोडी आपण सकाळ, लोकसत्ता असे पाच ते सात वर्तमानपत्रातून फक्त वन लायनर स्वरूपात टार्गेट ओरिएंटेड प्रश्न काढत असतो. तर मग चला प्रश्न स्वरूपात पाहूया. यू पी एस सीचे अध्यक्ष एस डॅश यांनी वैयक्तिक कारण देत आपल्या पदाचा राजीनामा दिला. मनोज सोनी यांनी हा पदाचा राजीनामा दिला आहे. मुळात पाच वर्षाचा कालावधी देखील पूर्ण व्हायचा आहे, त्यापूर्वीच त्याने राजीनामा दिलेला आहे. पूजा खेडकर प्रकरण आणि ह्यांचा राजीनामा दे देण्याचा जो टायमिंग आहे तो मॅच झाल्यामुळं विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे म्हणजे मल्लिकार्जुन खरगे यांनी टीका केलेली आहे की बा यू पी एस सीच्या मार्फत कशा प्रकारे भ्रष्टाचार होत आहे असं त्यांनी टीका केलेली आहे. त्यामुळं अजून हे एक विषयच बनलेला आहे. पुढे महाराष्ट्र विधान परिषदेची स्थापना केव्हा झाली? अकरा जुलै एकोणीसशे साठ. सकाळमध्ये ही बातमी आहे आणि त्याप्रमाणे आपण ते घेतलेलं आहे. रोजगार हमी योजनेचे जनक कोणाला म्हटले जाते? स्वर्गीय वि स पागे. वि स पागे यांच्या संदर्भातच लेख होता आणि त्यामध्येच वरची वरील ही बातमी होती विधान परिषदेची. पुढे कंपनीने डॅश डॅश कंपनीने देशातील पहिला Nifty fifty multi cap index fund बाजारात दाखल केला आहे, तर ते नावी म्युच्युअल फंड यानं दाखल केलेला आहे. अर्थशास्त्रामध्ये कधी कधी प्रश्न येत असतो की कशा प्रकारचे, आणि विशेष म्हणजे फर्स्ट जी पहिली घटना घडत असते त्यावर विशेष प्रश्न येत असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पॅरिसमध्ये कितव्यांदा ऑलिम्पिक स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार आहे? तर ते हे तिसऱ्यांदा. सुरुवातीला एकोणीसशे साली झालेलं आहे, त्यानंतर एकोणीसशे चोवीस आणि त्यानंतर बरोबर शंभर वर्षांना म्हणजे दोन हजार चोवीस साली ही स्पर्धा आयोजित होत आहेत. पुढे सोशल मीडिया एक्सवर दहा कोटी फॉलोअर्सची संख्या गाठणारे जगातील एकमेव नेते कोण ठरले आहेत? म्हणजे राजकीय, पॉलिटिकल बरं का, त्या संदर्भात विचार कर केला तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. त्यानंतर मग जगात सर्वाधिक एक्स फॉलोअर्स असणारी एक कोणती तर एलॉन मस्क आहेत. कोण आहेत? Elon Musk. आता एलॉन मस्कचे एलॉन मस्क हे स्वतःच एक्सचे मालक आहेत, एक्सचे सी ई ओ देखील आहेत. ठीक आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ऑलिम्पिक ऑलिम्पिकमध्ये भारतातर्फे एकूण किती खेळाडूंचा समावेश आहे? तर एकशे सतरा. परीक्षेमध्ये खेळाडू व खेळाडूंचे प्रकार अशा प्रकारचे बरेच वेळेस प्रश्न आलेले आहेत, हे पण लक्षात असू द्या. येणाऱ्या काळात आपण त्याची एक पी डी एफ बनवूया. पुढे बावीस जुलैपासून पंचवीसाव्या आंतरराष्ट्रीय एड्स एड्स परिषदेचे आयोजन कोठे होणार आहे? तर म्युनिक या ठिकाणी होणार आहे. म्युनिक या ठिकाणी होणार आहे. महाराष्ट्र शास आता ह्या परिषदेमध्ये परिषदे का आली किंवा बातमी चर्चेत का आली तर जगातील सातवा पेशंट, सात नंबरचा एक पेशंट होता, म्हणजे आत्तापर्यंत झालेल्या इतिहासामध्ये त्यातील एक पेशंट हा एड्स त्याच्या शरीरातील एड्स सर्व विषाणू मेलेले आहेत किंवा एड्स मुक्त झालेला आहे, या संदर्भात ती बातमी होती, परंतु आपल्याला ही महत्त्वाची होती. एड्स हा विषाणूजन्य आजार आहे. एच आय व्हीचा विस्तारित रूप देखील बऱ्याच वेळेस परीक्षेला विचारलेला आहे, बरोबर. पुढे महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली लाडकी बहीण योजना कोणत्या राज्याच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेली आहे? तर ते मध्य प्रदेश. मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही मासिक किती रुपये लाभ देणार आहे हे तुमच्यासाठी प्रश्न आहे. जर आठवत नसेल तर थोडंसं रिमाइंड करून घ्या. त्यानंतर पद्मश्री पुरस्कार दोन हजार एकोणीस साली प्राप्त झालेले प्रख्यात सेंद्रिय शेती सेंद्रिय शेतकरी सेंद्रिय शेती करणाऱ्या कमला पुजारी मूत्रपिंडाशी संबंधित आजाराने वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी निधन झाले असून त्या कोणत्या राज्याचे होते? तर ते ओडिसा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. त्यानंतर हां मुंबई आता बॉम्बे हायकोर्ट आता सगळीकडे नामांतराचा चर्चा चालू आहे, तुम्हाला माहीतच आहे. बऱ्याच ठिकाणी नामांतर झालं आहे, जसं औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर झालेलं आहे, उस्मानाबादचं धाराशिव झालेलं आहे आणि नुकतेच विधिमंडळामध्ये आठ रेल्वे स्थानकाचे देखील नाव बदलण्यात आले आलेलं आहे. मग आता एवढंच चर्चेत असताना बॉम्बे हायकोर्टाचं नाव का बदललेलं नाही, ते बॉम्बे हायकोर्टच का राहिलेलं आहे, हा चर्चेचा विषय. तर त्यासाठी ही महत्त्वाचा पॉईंट वाटला मला आणि ते मी तुम्हाला देत आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे नामांतर करण्यासाठी letters patent of high court या कायद्यात सुधारणा करणे आवश्यक असून राज्यघटनेतील तरतुदीनुसार हा अधिकार संसदेला आहे. म्हणजे राज्य शासन करेल अशातला भाग नाही, हे केंद्र शासनच करू शकतं, बरोबर. मित्रांनो, अशा प्रकारे चालू घडामोडीचं हे आपलं एक पुस्तक आहे ऑनलाईन स्वरूपात, ते पूर्ण पुस्तक तुम्ही वाचू शकता, असंच घटकनीय आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.